अंजनशिंगी शेत शिवारात मेंढपाळ सुधीर शिंदे, मुक्काम पोस्ट कुरा, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती तसेच गंगाधर शिंदे, मुक्काम पोस्ट जळका जगताप, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती हे या गावातील रहिवासी असून ते भूमिहीन आहेत. तसेच ते मेंढपाळ असून प्रामुख्याने त्यांचा व्यवसाय परिवारासह घरदार सोडून जंगलात मेंढ्यांचे पालन करणे हा आहे. या व्यवसायातून ते त्यांच्या प्रपंचाचा उदरनिर्वाह चालवत असतात. सर्व सुरळीत चालू असताना अचानक अंजनशिंगी शेतशिवारात मेंढ्या चरत असताना चाऱ्यातून झालेल्या विषबाधेमुळे मेंढपाळ बंधूंच्या पाच दिवसांच्या कालावधीत टप्प्याटप्प्याने सुमारे पासष्ट ते सत्तर मेंढ्या दगावल्यामुळं हताश झालेल्या मेंढपाळ कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. सदर मेंढ्यांच्या कोणत्याही प्रकारचा विमा काढलेला नव्हता. हल्ली उर्वरित मेंढ्या अंजनशिंगीच्या शेतशिवारात चरत आहेत व त्या ठिकाणी जिल्हा पशुसंवर्धन कार्यालयामार्फत मोबाईल ॲम्ब्युलन्स व काही लोकांच्या टीमची व्यवस्था उपायुक्त साहेब, जिल्हा पशुसंवर्धन विभाग अमरावती यांनी करून दिली आहे. सदर नुकसानग्रस्त मेंढपाळ यांनी सुमारे सात ते आठ लाखांचं नुकसान झालं असून आपलं पाऊल आत्महत्येकडे उचललं होतं, परंतु तेथील काही लोक त्यांच्या बेड्यावर गेलो व त्यांची सांत्वना करून त्यांचं मनोबल धैर्य वाढवलं व त्यांना आत्महत्येपासून थांबवलं. सदर निवेदनाद्वारे नुकसानग्रस्त मेंढपाळ कुटुंबियांना शासकीय आर्थिक मदतीची तरतूद व्हावी व तशी मदत मिळावी, जेणेकरून सदर मेंढपाळ आत्महत्येकडे वळणार नाही, तशी मागणी माननीय पालकमंत्री, जिल्हाधिकारी, माननीय खासदार, माननीय आमदार यांना करण्यात आली आहे. सदर निवेदन धनगर समाजाच्या वतीने देण्यात आलं. निवेदन देतेवेळी अमित महात्मे, निखिल गुर्डे, श्याम बोबडे, ॲडव्होकेट अचल कोल्हे, सुरेश लोथे आदी उपस्थित होते.